तुमच्या अ, <clears throat> उमेदवारीकरिता खूप चर्चा आहे. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जिल्हा परिषद सदस्य आहात, जिल्हा परिषद भंडाऱ्याला, आणि एकदम अचानक तुम्ही अ, एक दिवसाआधी तुमच्या भाजपमध्ये प्रवेश झाला, तुम्हाला भाजपची महायुतीची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली.
हां,
नेमकं याच्या मागचं काय वास्तविक काय आहे, याच्या मागची काय स्टोरी आहे? अ, तुमच्यावर खूप आरोप प्रत्यारोपसुद्धा होतात, काय आहे स्टोरी? म्हणजे कसं का तुम्ही राष्ट्रवादीमधून एकदम अचानक भाजपमध्ये येऊन ही उमेदवारी मिळवली?
बघा कसं आहे, एक तर तीन पक्षांची युती आहे, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना शिंदे गट.
बरोबर, शिवसेना शिंदे गट.
यात हे तिन्ही पक्ष जेव्हा एकत्रित आले आणि जर युती आहे तर मा आणि जर वर्तमान आमदार जे पंचवीस वर्षापासून आहेत, तर एक गोष्ट ठरली, पहिले तर टार्गेट ठरलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये नाना पटोलेंचा पराभव करायचा. आणि जर पराभव करायचंच ठरलं आहे तर तुम्हाला दोन तीन पक्षामध्ये थोडीशी लवचिकता ठेवावी लागेल. तुम्ही खूप आडमुठेपणाने त्यांचा पराभव करू शकणार नाही. दोन्ही तिन्ही पक्ष एकत्रित आले, जितक्या उमेदवारांनी तिकीट मागितल्या होत्या, ही गोष्ट खरी आहे की मी राष्ट्रवादीत होतो तर मला माझा विचार कमी झाला असता, पण जसं आता साकोली विधानसभा क्षेत्र हा भाजपचा पारंपरिक क्षेत्र आहे, मोरगाव अर्जुनी ही राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये होती, परंतु तिथे असं झालं की सीट ही राष्ट्रवादीच्या कोट्यात होती, पण जे बडोले साहेब आहेत आपले माजी आमदार, माजी मंत्री, ती सीट खूप शुअर वाटत होती भाजपला.
मंत्री,
तर भाजपचा असा एक हट्ट होता किंवा हे की बा बडोले साहेबांना लढवणं गरजेचं आहे कारण ते निवडून येतात यावेळी. पण तिथे राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये सीट असल्यामुळे मग एक तडजोड करण्यात आली की बा भा जरी ते भाजपचे असतील आणि सीट राष्ट्रवादीची असेल, आणि मोठ्या नेत्यांच्या मीटिंगमध्ये पहिलेच ठरलं होतं की जी सीट ज्याच्याकडे आहे ती त्याच्याचकडे राहील.
हम्म.
तर त्या धर्तीवरती मग बडोले साहेबांना राष्ट्रवादीत प्रवेश देऊन
राष्ट्रवादीत घेत उमेदवारी दिली आणि तुम्हाला भाजप चिन्हावर तुम्हाला निवडणूक लढवण्यात आली.
घड्याळीवरती आता ते निवडणूक लढतात आहेत. हां, आणि इथे साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये जे काही सर्वे झाले किंवा जे समीकरणं जोडावे लागतात निवडणुकीच्या वेळी वर्तमान आम आमदारांच्या विरोधात लढत असताना, तिथे कदाचित मी फिट बसत होतो त्या समीकरणामध्ये, पण मी राष्ट्रवादीचा होतो आणि ही सीट भाजपची होती. तर आणि ती लवचिकता त्यांनी नेहमी ठेवली. आणि मला मग त्या जसं मोरगाव अर्जुनीला त्यांनी हे केलं तसं मला इकडनं दिली सीट.
प्रयोग महायुतीने ह्या.
हां, सीट काढायची आहे, भारतीय जनता पार्टीचा आमदार हा कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून यायला हवा.